मुंबई गुन्हे शाखेची कवठेमहांकाळ मध्ये कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये दोनशे सेहेचाळीस कोटींचा एम डी ड्रगज साठा हस्तगत, सहा आरोपी ताब्यात. sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे अंमली पदार्थ तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून मुंबई ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या कारवाईत दोनशे सेहेचाळीस कोटी रुपये किमतीचा एकशे बावीस पूर्णांक पाच दशांश किलो एम डी ड्रगचा साठा हस्तगत केला आहे. या प्रकरणी सहा आरोपींना ताब्यात घेतले आहे. यातील मुख्य संशयित ठाणे येथील असून गेल्या सतरा वर्षापासून त्याचा कवठेमहांकाळशी संपर्क असल्याचे समजते. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी, डोर्ली, ढालगाव, ढालेवाडी या चार गावांच्या सीमेवर अगदी निर्जन स्थळी शेतामध्ये याची निर्मिती केली जात होती. या कारवाईत एमडी ड्रग्जसह ते तयार करण्यास लागणारे केमिकल, मिक्सर ग्राइंडर तसेच मशिनरी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या सहा संशयितांमध्ये स्थानिक शेतमालक व परप्रांतीय कामगारांचा समावेश आहे. मुंबई गुन्हे अन्वेषण विभागाचे नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण विभाग मुंबईचे पथकाने ही कारवाई. यावेळी जत कवठे महांकाळ विभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह अनेक संबंधित अधिकारी उपस्थित होते. कवठे महांकाळ तालुक्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडण्याची ही पहिलीच वेळ आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.